हाय फ्रेंड्स, आज आणला आहे गोंद कतीरा. पहिल्यांदा आणला त्यामुळे शंभर ग्रॅमच आणला, कारण कुठली वस्तू आपल्याला पहिल्यांदा आणल्यावर आवडतेच असं काही नसतं. आवडला तर पुन्हा आणता येतं, परंतु नाही आवडलं तर उगीच वाया नको जायला, त्यामुळे तेवढाच आणलेला आहे. परंतु मला हा खूप आवडलेला आहे. तर यासाठी आपण तीन तुकडे घेतले गोंद कतिऱ्याचे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. मी माझा अंदाज होता की दोन ते तीन तासात फुलून येईल, पण तीन तासात अजून अजिबात फुलून आला नाही. याला फुलून यायला जवळजवळ पाच ते सहा तास लागले. मी टाकलेलं पाणीसुद्धा कमी झालं, मला पाणीसुद्धा घालावं लागलं. आणि जेव्हा तो फुलून आला ना, मस्त असा क्रश आईससारखा झालेला आहे. याला कुठलाही वास नाही, कुठलाही रंग नाही किंवा कुठली अशी चव नाही. त्यामुळे तुम्ही याला सरबतामध्ये, त्याचबरोबर दुधामध्ये, फळांबरोबर सुद्धा खाऊ शकतात. हा शरीराला अतिशय उपयोगी आहे, कारण शरीराला हायड्रेट ठेवतो, शरीराला थंड ठेवतो. यामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर आहे, कॅल्शियमचं प्रमाण भरपूर आहे, मॅग्नेशियमचं प्रमाण भरपूर आहे, पोटासाठी चांगला आहे, त्वचेसाठी सुद्धा चांगला आहे. तर मी सरबतामध्ये, लिंबू सरबतामध्ये घालून घेतलेला आहे. आणि दुसरं असं, प्रत्येक व्यक्तीने हा दो एका वेळेस दोन चमचे, म्हणजे एका दिवसात दोन चमचे घेतला तरीसुद्धा पुरेसा आहे. तर तुम्हीसुद्धा आणून बघा, तुम्हालासुद्धा हा नक्की आवडेल.